नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशनच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं मनपूर्वक पुनश्च स्वागत आहे. मी पराग देसले आणि अजून एक अतिशय आनंदाची आणि विद्यार्थ्यांना संधी प्राप्त करून देणारे जी नोटिफिकेशन महाज्योती माध्यमातून जे आहे तर रिलीज करण्यात आली होती, त्याबद्दल आपण बोलणार आहोत. आपण ह्या आधी जे आहे तर त्यामध्ये महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस बद्दलची जे आहे तर मोफत प्रशिक्षण योजना त्याबद्दल डिस्कस केलेलं आहे प्रिव्हियस लेक्चर मध्ये. आणि आता जे आहे तर आपण SSC CGL साठी जे आहे तर मोफत प्रशिक्षण महाज्योती माध्यमातून जे आहे तर इतर मागासवर्गीयांसाठी जे आहे तर ते सुरू करण्यात आलंय. त्यामध्ये आपण आजच्या लेक्चर्स मध्ये ऑनलाईन अर्ज, योजनेचे लाभ कसे आहेत, महत्वाच्या कोणत्या डेट्स आहेत, तारखा आहेत, याबद्दल त्या ठिकाणी सविस्तर बोलणार आहोत. आणि अशी जी संधी आहे त्या संधीचं सोनं कसं करावं यासाठी जे आहे तर विविध गोष्टींच्या माध्यमातून आपण डिस्कस करणार आहोत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, त्या ठिकाणी जे असेल सारथी असेल, बार्टी असेल, महाज्योती आहे, RT आहे, TRT आहे, याच्या माध्यमातून विविध प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांसाठी मोफत प्रशिक्षण UPSC, MPSC, MES, group B, group C, police भरती, सैनिकी भरती, तसंच जे आहे तर PhD यासाठी सुद्धा काय केलं जातं तर त्या ठिकाणी आपण असं म्हणतो की प्रशिक्षणासाठी जे आहे तर मोफत जे आहे तर त्या ठिकाणी अर्ज केला तर त्या ठिकाणी प्रशिक्षण मिळतं. तर या संबंधी जे आहे तर आपण आता स्पेसिफिक SSC CGL साठी जे आहे तर नोटिफिकेशन जे काढलेलं आहे महाज्योतीने त्याबद्दल बोलणार आहोत. तर बघा, सेंट्रलाइज जे आहे तर अतिशय इम्पॉर्टंट असं SSC CGL हे पर्टिक्युलर जे आहे तर जॉब प्रोफाईल मध्ये असतं. स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून कंबाईंड जे आहे तर ग्रुप लेवल, कंबाईंड ग्रॅज्युएट लेवलला जे आहे तर त्या ठिकाणी परीक्षा घेतल्या जातात. आणि या परीक्षांसाठी महाज्योतीच्या माध्यमातून पुन्हा एकदा लक्षात घ्या, OBC प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांसाठी हे मोफत प्रशिक्षण जे आहे तर ते देण्यासाठी जे आहे तर त्यासाठी नोटिफिकेशन महाज्योती याच्या मार्फत जाहीर करण्यात आली. त्याबद्दल आपण अतिशय डिटेलमध्ये या लेक्चर्स मध्ये बोलून घेणार आहोत. Let us start here. पहिलं जे आहे तर समजून घ्या की महाज्योतीचा लॉंग फॉर्म आहे Mahajyoti, Mahatma Jyotiba Phule Research and Training Institute, that's called as a Mahajyoti. हा त्याचा मॉल आहे, ऑथराइज असं जे आहे तर त्यांचं सुद्धा आहे. आणि महाज्योती या ठिकाणी बघू शकता, ज्ञान ज्योती, क्रांती ज्योती, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या माध्यमातून ही जी संस्था आहे तर इतर मागास वर्गीयांसाठी कार्य करत असते. मग यासाठी जर परिस्थिती बघाल तर या महाज्योतीच्या माध्यमातून जे आहे तर नवीन SSC CGL या पदासाठी मोफत प्रशिक्षण सेंट्रलाइज म्हणू शकतो, ज्या पोस्टसाठी गव्हर्नमेंट जॉबसाठी जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आणि त्या प्रवर्गाशी तुम्ही संलग्न असाल तर तुम्हाला याचा फायदा घेता येणार आहे. तर काय काय आहे नेमकं याच्यामधल्या बारीक सारीक सर्व गोष्टींचा उहापोह आपण आजच्या लेक्चर्स मध्ये करणार आहोत. अशा महत्वपूर्ण ज्या आहे तर या लेक्चरसाठी, नोटिफिकेशनसाठी युनिव्हर्सल फाउंडेशनचं ऑनलाईन चॅनल जे आहे सबस्क्राईब करून ठेवा. भविष्यात येणाऱ्या सगळ्या नोटिफिकेशन तुम्हाला क्विक मिळणार आहे. यासाठी युनिव्हर्सल फाउंडेशन लक्षात ठेवा. त्या माध्यमातून जे आपला ऍड्रेस आहे opposite BSNL office, Sharanpur road, Canada corner, Nashik या ठिकाणी आपलं पर्टिक्युलर जे आहे तर युनिव्हर्सल फाउंडेशनचा हा असं म्हणू शकतो आपण आपलं ऑफलाईन जे आहे तर त्या ठिकाणी ऑफिस आहे किंवा आपलं मेन ब्रँच आहे. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, ज्या ज्या विद्यार्थ्यांना सेंट्रलाइज किंवा केंद्र सरकारच्या नोकरीमध्ये जायचं असेल त्यांच्यासाठी तर अतिशय सुवर्ण संधी जी आहे तर ती महाज्योतीने अवेलेबल करून दिलेली आहे. नाव लक्षात ठेवायचं, युनिव्हर्सल फाउंडेशन. कुठल्याही वेळेस तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर युनिव्हर्सल फाउंडेशनला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांच्याशी तुम्ही जे आहे तर त्या ठिकाणी संलग्न राहू शकता. युनिव्हर्सल फाउंडेशन नेहमी विद्यार्थ्यांच्या जे आहे तर करिअर संबंधी अतिशय सिरियसली काम करत असते. पुन्हा बघूया तर नेमकं काय आहे तर या ठिकाणी कर्मचारी निवड आयोग ज्याला म्हणतात स्टाफ सिलेक्शन कमिशन, याच्या माध्यमातून एक जे आहे तर कंबाईन्ड ग्रॅज्युएट लेवल या ठिकाणी ज्या नोकऱ्या असतात यासाठी पूर्व ऑनलाईन प्रशिक्षण योजनेचा जो आहे तपशील या ठिकाणी दिलेला आहे. आणि ही जे पर्टिक्युलर आहे ऑनलाईन प्रशिक्षण त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे. मग यामध्ये जर बघा, येस ज्योतिबा, हो हो हो, तर या ठिकाणी जर बघाल तर आपण पर्टिक्युलर जे आहे तर SSC CGL यासाठी काय आहे तर पूर्व ऑनलाईन प्रशिक्षण योजनेचा आपण तपशील समजून घेऊया. कर्मचारी निवड आयोग जे आहे SSC माध्यमातून पूर्व ऑनलाईन प्रशिक्षणाकरता इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांकरता बघा तीन ज्या कॅटेगरीज आहेत या कॅटेगरीसाठी पर्टिक्युलर जर तुम्ही बघाल तर हे ऑनलाईन मध्ये ऑनलाईन स्वरूपात इतर मागासवर्ग, विमुक्त व भटक्या जमाती आणि विशेष मागास प्रवर्गातल्या विद्यार्थ्यांकरता जे आहे तर त्या ठिकाणी SSC CGL साठी जे आहे तर तयारीसाठी मोफत ऑनलाईन आणि अनिवासी पद्धतीने, म्हणजे तुम्ही घरी राहून सुद्धा त्याची तयारी करू शकता, त्या अभ्यास तुम्ही करू शकणार आहात. आणि महाज्योती मार्फत जे आहे तर ते मोफत प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्याकरता इच्छुक विद्यार्थ्यांकडून ऑनलाईन पद्धतीने जे आहे तर ते अर्ज मागवण्यात येत आहे ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये, लक्षात घ्यायचे आहे. ठीक आहे, ते पूर्ण प्रशिक्षण ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये चालणार आहे. हे काय आहे तर ही पूर्ण योजनेचा तपशील तुमच्या समोर आहे. पुढे जाऊया, मग या योजनेचा लाभ कसा आहे, बेनिफिट कसा आहे, ही जी SSC CGL यासाठी जे नोटिफिकेशन काढलेलं आहे किंवा जी स्कीम आहे महाज्योतीच्या माध्यमातून नेमका त्याचा लाभ कसा होणार आहे, तर ती सगळी योजना आहे. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना 6 महिन्यांचं ऑनलाईन प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्थेमार्फत टॅब, त्याला टॅबलेट आणि डेटा जो वापरण्यासाठी जे आहे त्याच्यानुसार टॅबलेट देऊन फायदा आहे का, तर त्यासाठी ऑनलाईन ज्याला म्हणू शकतो ऍक्सेस साठी जे आहे इंटरनेट डेटा सुद्धा त्या ठिकाणी प्रोव्हाइड केला जाणार आहे. ठीक आहे, अतिशय इम्पॉर्टंट असं जे आहे तर या स्कीमचा जे लाभ घेतील त्या विद्यार्थ्यांसाठी जे असणार आहे, तर बघा पुन्हा एकदा 6 महिन्याचं ऑनलाईन प्रशिक्षण ऑनलाईन असणार आहे, ऑफलाईन नाही. तुम्हाला माहिती युनिव्हर्सल फाउंडेशन ऑनलाईनच्या माध्यमातून किती व्यवस्थितरित्या सर्व गोष्टी ज्या आहेत तर तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तर 6 महिन्याचं ऑनलाईन प्रशिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेमार्फत तुम्हाला जे आहे तर टॅबलेट आणि डेटा हा दिला जाणार आहे, हा त्याचा मेन बेनिफिट असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर योजनेच्या लाभासाठी पात्रता काय आहे, एलिजिबिलिटी काय आहे, तर नक्कीच तो महाराष्ट्राचा रहिवासी असावा. वन बाय वन, पहिलं महाराष्ट्रीय रहिवासी असावा. हा विद्यार्थी जो अर्ज करतोय तो नॉन क्रिमिनल गटातील इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग या तिघींपैकी असावा, या तीन प्रवर्गात तो मोडणारा असावा. तसंच हा विद्यार्थी पदवी उत्तीर्ण झालेला असावा किंवा असावी, म्हणजे मेल फिमेल दोन्ही कॅन्डिडेट जे आहे जे ऍप्लिकेशन करणार आहेत त्यांनी डिग्री जी आहे तर ती पास त्यांची असायला हवी. Male female both candidates are जे आहे तर त्या ठिकाणी एलिजिबल आहे. तसेच महाज्योतीच्या कोणत्याही स्वरूपात या अगोदर जर योजनांचा लाभ घेतलेला असेल, कोणत्याही स्वरूपात म्हटलेला आहे, अशा विद्यार्थ्यांनी चालू योजनेसाठी पुन्हा अर्ज करू नये असं म्हटलेलं आहे. अशा विद्यार्थ्यांना सदर योजनेच्या लाभासाठी ग्राह्य धरल्या जाणार नाही, त्यांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाही. म्हणजे प्रत्यक्षात ज्यांनी मागच्या वर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षी कुठल्याही महाज्योतीच्या अंतर्गत येणाऱ्या शिष्यवृत्ती स्कॉलरशिपचा जर लाभ घेतला असेल तर त्यांना पुन्हा या स्कीमचा त्या ठिकाणी लाभांश मिळणार नाही, हे एकदम अतिशय क्लिअर करून दिलेलं आहे. तसंच प्रशिक्षणाकरता लाभार्थी विद्यार्थ्यांची जी फायनल निवड असेल, अंतिम निवड ही सीईटी ज्याला म्हणतो आपण, कॉमन एक्झाम टेस्ट, ज्याला चाळणी परीक्षा. बघा, तर विद्यार्थ्यांनी कर्मचारी निवड आयोग पूर्व परीक्षेच्या धर्तीवर आणि अभ्यासक्रमानुसार ही असणार आहे. म्हणजे जसा सिलेबस SSC CGL च्या एक्झामचा असतो त्या फॉर्मॅटमध्ये तुमची कॉमन एक्झाम टेस्ट घेतली जाईल आणि मग त्याच्यानुसार तुमची मेरिट लिस्ट लागणार आहे. म्हणजे वशिलाबाजी वगैरे तर चालणारच नाही, एक स्ट्रेट फॉरवर्ड जे आहे तुम्ही अर्ज करा, जो सिलेबस अभ्यासक्रम SSC CGL ला असतो त्यानुसार तयारी करा आणि त्या ठिकाणी तुमची निवड 100% होणार. चाळणी परीक्षेचे प्राप्त गुणांकानुसार मेरिटच्या आधारे व आरक्षित जागांच्या प्रमाणात पात्र विद्यार्थ्यांची निवड यादी महाज्योतीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे सगळ्या गोष्टी अतिशय आहे क्लिअर, म्हणजे त्या ठिकाणी क्रिस्टल क्लिअर आहे की कुठेही लपवाछपवी नाही. तुमची एक्झाम घेतली जाईल, एक्झाम मध्ये तुमचा परफॉर्मन्स असेल तर त्या ठिकाणी तुमची अंतिम निवड जे आहे तर त्या यादीमध्ये तुमचं नाव असणार आहे. एवढंच आहे तर त्याच्यामध्ये क्लेरिफिकेशन दिलेलं आहे. चाळणी परीक्षेच्या वेळापत्रकाबाबत स्वतंत्रपणे महाज्योतीच्या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे आता तुम्हाला फॉर्म भरण्यास सुरुवात करायची आहे. शेवटच्या दिवशी फॉर्म भरू असं कधीही त्या ठिकाणी काय करायचं नाही, तर त्या ठिकाणी त्याची वाट बघायची नाही. जेणेकरून आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला वेळेच्या अगोदर फॉर्म तिथे फिलअप करायचा आहे. विद्यार्थ्यांचं वय हे किमान 20 वर्ष आणि कमाल 30 वर्ष, तसेच दिव्यांगांकरता 35 वर्ष, म्हणजे एज क्रायटेरिया सुद्धा त्या ठिकाणी लागू आहे. त्यामध्ये किमान एज किती पाहिजे, 20 वर्ष आणि मॅक्सिमम 30 वर्ष, Minimum 22 maximum 30 in between age जे विद्यार्थी असतील ते ह्या परीक्षेसाठी अर्ज करू शकणार आहे. आणि दिव्यांग जे असतील त्यांच्यासाठी एज रिलॅक्सेशन आहे 5 वर्षाचं, 35 वर्षापर्यंत ते ह्या योजने म्हणजे या एक्झाम साठी अर्ज करू शकणार आहे. पात्रता समजली, एलिजिबिलिटी काय आली, क्लिअर आहे. चलो नेक्स्ट आहे प्रशिक्षणाचं स्वरूप कसं असणार आहे. तर प्रशिक्षणाचं स्वरूप जे आहे तर लक्षात घ्या, तर सतत प्रशिक्षणाचा कालावधी हा 6 महिन्यांचा असेल. ओके, टोटल जे आहे तर हाफ ॲन्युअल जे आहे तर ते पूर्ण प्रशिक्षण कालावधी असेल. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण देण्यात येणार आहे. बरोबर आहे, एक्झामची रिक्वायरमेंट काय आहे सिलेबसची त्यानुसार विद्यार्थ्यांना शिकवले जाणार आहे. प्रशिक्षण हे अनिवासी स्वरूपाचं असेल, नॉन रेसिडेन्शियल स्वरूपाचं असेल. ऑनलाईन आहे, तुम्ही घरून राहून सुद्धा त्याचा अभ्यास करतोय, त्यासाठी रेसिडेन्शियल प्रशिक्षणाची गरज नाही, तुम्ही कुठूनही त्याची तयारी करू शकता. ठीक आहे. आणि महत्वाचं चौथं, प्रशिक्षण हे ऑनलाईन स्वरूपात असेल, म्हणून तर तुम्हाला टॅबलेट आणि डेटा त्या ठिकाणी प्रोव्हाइड केला जातोय, कारण ऑनलाईन आहे, त्यामुळे ते अनिवासी सुद्धा असणार आहे. तुम्हाला हवं त्या ठिकाणी तुम्ही त्याच्यामधून काय करू शकणार आहे, तयारी त्या ठिकाणी तुमची करू शकणार आहात. अतिशय इम्पॉर्टंट आणि एकदम सुटसुटीत आहे. मला तर वाटतं महाराष्ट्रातल्या त्या सगळ्या ओबीसी, इतर मागासवर्ग असतील त्या ठिकाणी जे आहेत तर भटक्या विमुक्त जाती असतील किंवा विशेष मागास प्रवर्ग असतील, सगळ्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरा. सुवर्ण संधी तुमच्या पुढे विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन आहे, कुठे जाऊन राहण्याची गरज नाही. शहरात काय तुम्ही आहे त्या भागामध्ये राहून ऑनलाईन पद्धतीने मोफत एक्झामची तयारी करू शकतात. अशी सुवर्ण संधी कुठे मिळते आणि युनिव्हर्सल फाउंडेशन त्यासाठी तुम्हाला याचं प्रशिक्षण सुद्धा देणार आहे. लक्षात घ्या, अग्रगण्य अशा आपली संस्थेच्या माध्यमातून. ठीक आहे, हे काय आहे तर हे प्रशिक्षणाचं पूर्ण जे आहे तो फॉर्मॅट आहे, स्वरूप आहे. त्यानंतर आरक्षण कसं असणार आहे बघा, आरक्षण जे आहे तर ते कसं असणार आहे हे थोडं समजून घ्या. तर सामाजिक प्रवर्ग आणि समांतर आरक्षण कसं असणार आहे, फॉर एक्झाम्पल कॅटेगरी वाईज किती जागा असणार आहे, तर मी हे या ठिकाणी जे आहे तर असं उदाहरण देतो की 100 जागा असतील, जागा तर भरपूर आहेत परंतु 100 जागा असतील तर त्याच्यापैकी मी तुम्हाला सांगतोय तर टक्केवारीनुसार बघा तर ओबीसी साठी जे आहे तर या ठिकाणी पर्टिक्युलर बघा तर 59% आरक्षण आहे. विमुक्त जाती VJA यासाठी 10%, NTB 8%, NTC 11%, NTD 6% आणि विशेष मागास प्रवर्ग SBC यासाठी 6% असे पूर्णतः जे आहे तर 100% आरक्षणाचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला करून दिलेलं आहे. आता काही विद्यार्थ्यांना हे कळालं नसेल तर लक्षात घ्या, जर 100 जागांसाठी असेल, फॉर एक्झाम्पल 100 धरा किंवा 1000 मध्ये धरा, तर या ठिकाणी जे आहे तर 100 जागा असतील तर ओबीसी साठी 59 जागा येणार आहेत, त्यानंतर VJA साठी 10 जागा, NTB साठी 8 जागा, NTC साठी 11 जागा, NTD साठी 6 जागा, SBC साठी 6 जागा, असं जे आहे तर ते डिस्ट्रीब्युशन असणार आहे आरक्षणाचं. पूर्ण व्यवस्थित लक्षात घ्या, बरोबर आहे. हे जे आहे ते जागांचं काय केलं जातं, डिस्ट्रीब्युशन त्या ठिकाणी केलं गेलं आहे. मग पुढे जर बघा तर समांतर आरक्षण कसं लागू असणार आहे, तर समांतर आरक्षण ह्या स्पेसिफिक अर्ज करण्याच्या तुमच्या पद्धतीमध्ये किंवा या स्कीम मध्ये तर त्या ठिकाणी बघा महिलांसाठी 30%, फिमेल कॅन्डिडेट साठी 30%, 100 पैकी 30% जागा ह्या रिझर्व्ह असणार आहे, आरक्षित असणार आहे. दिव्यांग जे आहे म्हणजे PWD category मधले ज्या असतील पर्सन विथ डिसॅबिलिटी तर त्या ठिकाणी 5% जागा आरक्षित आहे आणि जे ऑर्फन असतील कॅन्डिडेट त्यांच्यासाठी 1% जागा आरक्षित आहे. असं हे समांतर आरक्षण आहे, हे सुद्धा लक्षात घ्या, समांतर आरक्षण सुद्धा समजून घ्या. ठीक आहे, हरकत नाही. माझं तर म्हणणं आहे जे जे एलिजिबल आहे सगळ्यांनी या अतिशय गोल्डन अशी opportunity in front of you आहे तिचा तुम्ही फायदाच घ्या, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आपली जी तयारी आहे ती परीक्षा विमुख त्या ठिकाणी आपण युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून करता येणार आहे. आपल्याला त्यासाठी जे आहे तर महाज्योतीच्या माध्यमातून टॅब आणि त्या ठिकाणी मोफत डेटा सुद्धा अवेलेबल करून देणार आहे. ठीक आहे, अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय आहे तर लक्षात घ्या. तर आता आपण अर्ज तर करणार आहोत, मग त्यासाठी कोणती मिनिमम जे आहे तर रिक्वायरमेंट ऑफ जे आहे तर आपण असं म्हणूया की डॉक्युमेंट्स आहे. पहिलं आधार कार्ड, दुसरं जातीचं प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट, ज्या कास्टशी आपण बिलॉंग करतो तिचं सर्टिफिकेट, त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट, रहिवासी दाखला, त्यानंतर तिसरं जे आहे तर ते लक्षात घ्यायचं वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, कोणतं नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे 8 लाखाच्या आत वार्षिक उत्पन्न असेल त्यांना हे नॉन क्रिमिनल मिळत असतं, त्याची आवश्यकता आहे. त्यानंतर पदवीचं प्रमाणपत्र, गुणपत्र, दिव्यांग दाखला जर कॅन्डिडेट उमेदवार दिव्यांग असेल तर, आणि अनाथ दाखला जर विद्यार्थी कॅन्डिडेट अनाथ असेल तर. एवढ्याच आहे तो सोप्या पद्धतीने फक्त अर्ज करण्यासाठी तुम्हाला कागदपत्रांची आवश्यकता आहे, जे तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात अपलोड सुद्धा करायचे आहे. एकदम सोप्या पद्धतीने काय आहे तर आपल्याला ही म्हणू शकतो आपण ही सुवर्ण संधी आलेली आहे. एकदा पुन्हा कागदपत्र बघून घ्या, कागदपत्राची लिस्ट तुमच्या समोर आहे. ठीक आहे, एकदम सोप्या पद्धतीने जे आहे अर्ज आपल्याला करायचा आहे. मग अर्ज कसा करावा, आता अर्ज करण्याची जी पद्धत आहे त्याबद्दलही थोडंसं तुम्हाला सांगून देतो, कारण आपण बारीक सारीक गोष्टी विद्यार्थ्यांसाठी ज्या आहेत तर युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून अपडेट आणि त्या संबंधित संपूर्ण माहिती आणत असतो. तर महाज्योतीचं जे www.mahajyoti.org.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्हाला नोटीस बोर्ड, या नोटीस बोर्ड मधील application for staff selection commission combined graduate level examination online training असं जे ऑप्शन असेल डिटेल मध्ये त्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे, अर्ज करायचा आहे. या अर्जासोबत काय आहे तर अर्जासोबत तपशिलात नमूद सर्व कागदपत्रे स्वाक्षांकित, ज्याला सेल्फ अटेस्टेड असं आपण म्हणतो, तर स्वाक्षांकित करून स्पष्ट दिसतील असे स्कॅन करून ते जे आहे तर जोडावे, अपलोड करावे. विद्यार्थ्यांनी अर्जामध्ये दिलेली सर्व माहिती पूर्ण भरावयाची आहे आणि त्याशिवाय योजनेकरता नोंदणी अर्ज वैध मानले जाणार नाही. अतिशय सुटसुटीत फॉर्म आहे. कुठल्याही पद्धतीने जर तुम्हाला अडचण येत असेल फॉर्म भरण्यासाठी युनिव्हर्सल फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी जे आहे तर या ऑफिसला आपल्याला भेटू शकतात. आपल्या ऑनलाईन जे आहे आपला जो सेल फोन आहे किंवा आपला जो मोबाईल नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करून जे आहे तर तुमची क्युरीज त्या ठिकाणी विचारू शकतात. अर्ज भरत असताना नेहमी तुम्हाला त्याबद्दल जे आहे तर सजेशन आणि मार्गदर्शन केल्या जाणार आहे. पुढे अटी व शर्ती काय आहे तर अटी व शर्ती समजून घ्या. अर्ज करण्याचा अंतिम दिनांक आहे 20/8/2025. पोस्टाने किंवा ईमेलद्वारे अर्जाचा विचार केला जाणार नाही. सदर प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने असल्याने विद्यावेतन व आकस्मिक निधीऐवजी टॅबलेट व डेटा विद्यार्थ्यांना प्रशिक्षण संस्थेमार्फत देण्यात येणार आहे. कुठेही तुम्हाला विद्यावेतन आणि आकस्मिक निधी आता मिळणार नाहीये, तर डायरेक्ट टॅबलेट आणि डेटा दिला जाईल. जाहिरात रद्द करणे, मुदतवाढ, अर्ज नाकारणे असे जे अधिकार आहे हे व्यवस्थापिका संचालकां जे महाज्योतीचे आहे त्यांच्याकडे असणार आहे. आणि कोणत्याही माध्यमातून अंतिम निवड प्रक्रियेच्या प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यावर विद्यार्थ्यांनी सादर केलेली माहिती जर खोटी ठरली तर महाज्योती किंवा या अगोदरही फायदा घेतलाय, लाभ घेतलाय योजनेचा, पुन्हा घेतला असेल तर त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्य शासनाच्या सारथी या संस्थेकडून देखील लाभ घेतलेला असल्यास त्यांची निवड काय आहे तर रद्द करण्यात येईल. म्हणजे फक्त महाज्योतीच नाही तर सारथीच्या माध्यमातून देखील जर तुम्ही कोणतीही या अगोदर लाभ घेतलेला असेल तरी तुमची ती निवड त्या ठिकाणी कॅन्सल होईल. म्हणजे फक्त महाज्योतीच नाही तर सारथीच्या सुद्धा कोणत्याही प्रक्रियेमध्ये तुम्ही लाभांश असाल, लाभार्थी असाल तर तुमची ही निवड कोणत्याही टप्प्यावर कळाली तर कॅन्सल केली जाईल. त्याच्यामुळे वैध फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. अर्ज भरताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी आल्यास महाज्योतीच्या कॉल सेंटर ज्याचा संपर्क क्रमांक दिलेला आहे बघून घ्या, यावर तुम्ही कॉल करू शकता. तसंच मेल करू शकता. मेल आयडी आहे mahajyotignp@gmail.com आणि संकेतस्थळ आहे www.mahajyoti.org.in. तरी विद्यार्थी मित्रांनो, या सुवर्ण संधीचा तुम्ही नक्की लाभ घ्या आणि या संबंधी कुठलीही तुम्हाला जर डाऊट असेल तर युनिव्हर्सल फाउंडेशनशी संपर्क साधा. युनिव्हर्सल फाउंडेशन तुमच्यासाठी नेहमीच तत्परतेने जे आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचं रिसोल्युशन देणार आहे. तर या सुवर्ण संधीचं जे आहे तर त्या ठिकाणी अधिक लाभ घ्या आणि येणाऱ्या जे आहे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. युनिव्हर्सल फाउंडेशनचं युट्यूब चॅनल तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या. तुमची रजा घेतो. Good bye everyone.